सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 29 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. गुरुवारी रात्री विजय स्वप्न पाहत होता की उद्या पूजा होणार, मग जागरण गोंधळ होणार आणि मग त्यानंतर ती तिच्या माहेरी गेली की तसंच तिला तिकडून हनीमूनला घेऊन जायचं. 14 तारखेचा दिवस त्यानं ठरवला होता हनीमूनसाठी, कारण 21 तारखेपासून पुन्हा त्याचे क्लास सुरू होणार होते. मग 14 ते 20 तारीख या दरम्यान भरपूर फिरायचं, एन्जॉय करायचा, एकमेकांना जाणून घ्यायचं असं त्यानं ठरवलं होतं. आणि जशी शुक्रवारची 11 तारखेची सकाळ उजाडली तशी त्याच्या कानावर बॅड न्यूज आली. मंजूला पाळी आली आहे, ती बाहेर बसली आहे. आणि अजय त्याला म्हणाला, विजय आज पूजा होऊ शकत नाही. आणि विजयने फार फार चेहरा लटकवला, एखाद्याच्या मैताला गेल्यासारखा त्याचा चेहरा झाला होता. आणि त्याचा चेहरा पाहून मनीषा खूप हसली आणि पहिल्यांदा त्याची मस्करी करण्यासाठी म्हणा किंवा चेष्टेत म्हणा किंवा मुद्दाम म्हणा, कसाही असेल, पण ती म्हणाली, बिचारे भाऊजी किती वाट बघत होते लग्नाची, आता इतक्या वर्षानं लग्न झालं ते झालं, त्यांनी इतकी वाट पाहिली आणि काय झालं बघा, त्यांच्या आयुष्यात तर फक्त वाट पाहणंच लिहिलेलं आहे, एकही गोष्ट त्यांना लवकर मिळतच नाही. भाऊजींचं नशीबच ना खूपच खराब आहे. आणि त्याला आता फार राग आला त्या माकड मनीषाचा. आणि विजय मनात चिडून म्हणाला, तरी मी भाऊला म्हणत होतो की मंगळवारीच पूजा घ्या, तरी त्यांनी घेतली नाही. आता मंगळवारी पूजा घ्यायला अजयने नकार दिला होता, कारण का तर जागरण गोंधळ आणि पूजा एकत्रच करायची. पूजा आधी आणि मग जागरण गोंधळ करणं योग्य नव्हतं ना. आणि जागरण गोंधळवाल्यांची वाघ्या मुरळ्यांची पार्टी मिळत नव्हती, त्यांची सुपारी मिळत नव्हती. एकतर मार्च, एप्रिल, मे हे महिने फुल एंगेज असतात त्यांचे. सगळ्यांना जागरण गोंधळ घालू वाटत असतं याच महिन्यात. महिना महिना अगोदर तारखा बुक असतात त्यांच्या. आणि मग कशी बशी ही सुपारी मिळाली ती शुक्रवारची. आणि आता पुन्हा 5 दिवस वाट बघत बसायचं त्याच्या जीवावर आलं. आणि जागरण गोंधळ तर पार्टीला ॲडव्हान्स देऊन ठेवला होता आणि ते आजच व्हायचं आणि करायचं असं ठरलं. आज नसतं केलं तर तो दिवस वाया गेला असता आणि ॲडव्हान्स वाया गेला असता. मग मधला मार्ग काढला, काय तर जागरण गोंधळात सुपारी घेऊन बसलं तरी चालतं नवऱ्या मुलानं, बायकोऐवजी सुपारी चालते. पण विजय मनात म्हणाला, पण रोमॅन्स सुपारीसोबत कसा करायचा? आई घालू दे, होतंय तर होऊ दे, एका एका गोष्टीतून रिकामं होऊया. आमचं जागरण आणि आमचा दोघांचा गोंधळ आता पुन्हा लांबणीवर गेला, निदान हा तरी जागरण गोंधळ घालून घेऊया. आणि आता तिचा भाऊ निम्म्या रस्त्यात आला सुद्धा होता पूजेचा पोशाख घेऊन, आणि फोनही नव्हता त्याच्याकडे, त्यामुळे त्याला पुन्हा परत जा असं सांगण्याची सोय नव्हती. आणि तो दुपारी आलाच. मग त्याला कळलं की पूजा कॅन्सल झाली, पण जागरण गोंधळ होणार आहे.
मग निदान जागरण गोंधळासाठी तरी तो थांबलाच. आता मात्र त्यानं येताना बस्ता बांधताना तो जो टॉवेल विजयला आवडला होता तो टॉवेल पोशाखावर आणला होता. जावयाची ही इच्छा मंजूची आई पूर्ण करणारच होती. आणि विजय मनात म्हणाला, म्हातारी तशी खडूस वाटत होती पोरीसारखी, पण बहुतेक दोघी जास्त खडूस नाहीत. विजयरावांना बायकोनं थोडेसे स्पर्श करून हिंट दिली होती ना की तिच्याही मनात तो आहे, मग कशाला तिचा राग राग करायचा, हो की नाही? तिनं वर्षभर त्याला जितका त्रास दिला, जितकं दमवलं, जितका अपमान केला, जितक्या वेळा हुलकावण्या दिल्या, त्या सगळ्याचा तो बदला घेणार होता, फक्त लग्न होऊ दे असं म्हणत. पण तिच्या एका स्पर्शानं आणि एका गोड स्माईलनं सगळं निघून गेलं. आणि आता असंच असतं प्रेमामध्ये, आयुष्यभर एकमेकांचे वैरी असलेले आणि एकमेकांचं तोंडसुद्धा पाहणं पसंत न करणारे दोघे एका क्षणात एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि आयुष्यभर एकमेकांचे होऊन एकमेकांना साथ देतात. पण फक्त त्यांच्या आयुष्यात तो सोनेरी क्षण येण्याची वाट बघावी लागते आणि ज्या क्षणी ते प्रेमात पडतात. मग आता विजय आणि मंजूच्या आयुष्यात तो क्षण आला होता. आणि तिची मामी म्हणाली, बाई आता मी नाही गं पूजेपर्यंत राहू शकत, मी सुद्धा उद्या तुमच्या भावासोबत निघून जाणार. आणि मंजू म्हणाली, ओके जा तुम्ही, मला काही प्रॉब्लेम नाही. मंजूला पाळी आल्यामुळे सगळ्यांचंच नियोजन कोसळलं होतं बरं का. मामीचं सुद्धा नियोजन कोसळलं. तिला आता मंजूचा मामा जास्त राहू देणार नव्हता यापुढे, मग तीही जाणार होती. अजयने जितक्या सुट्ट्या काढल्या होत्या त्याच्यामध्ये त्यानं सगळं नियोजन बसवलं होतं. एकदा का पूजा झाली की दुसऱ्या दिवशी तो कामावर हजर होणार होता, पण त्याचंही नियोजन कोसळलं. तिकडे विजयचे उन्हाळी क्लास सुरू होणार होते आणि त्यानं सुद्धा ते ॲडजस्ट करून घेतले होते. त्याला तिकडे जायचं होतं, त्यामुळे आता हनीमून कधी होईल काही सांगता येत नव्हतं. बहुतेक तास झाल्यावरच होणार. लोणावळ्याचं सगळं प्लॅनिंग फिसकटलं होतं आणि त्याच्या मित्रांचे त्याला फोनवर फोन येत होते की विजय अरे झाली का नाही पूजा, असं ते सतत विचारत होते. कधी निघताय तुम्ही आणि आज फायनली पूजा होईल ना? आणि विजय म्हणाला, आता काय सांगू यार, घागर पालती आहे. मित्रांना काहीच कळलं नाही आणि ते म्हणाले, म्हणजे काय? विजय म्हणाला, म्हणजे मी बाहेर बसलो. तसे सगळे मित्र हसायला लागले आणि म्हणाले, वाईट रे वाईट, खूप खूप वाईट विजय, तुझं नशीब ना खूप वाईट आहे यार, खूप खराब नशीब तुझं. इतकी सुंदर बायको तुझ्या डोळ्यासमोर फिरते यार, पण तुला तिला मिठीत सुद्धा घेता येत नाही. ती जर तुला फार असती, तुझं ऐकत असती तर तू पूजेच्या आधी सुद्धा बरंच काही करू शकला असता बरं का. पण तसंही नाही, तुझं घोडं गंगेत न्हाणं फार मुश्किल आहे विजय. तुझी सोंगटी लवकर बसणारच नाही असं वाटतंय यार. तुला किती अडचणी येतात सुरुवातीलाच. मग आता इतकं दिव्य पार करून गेल्यावर तरी व्यवस्थित सगळं होईल की रात्री बायको लाथा मारेल, काही सांगता येत नाही. आणि अशी तारीख पे तारीख तुला देवच देतोय. आणि विजयने त्यांना 2-4 शिव्या घातल्या आणि म्हणाला, गप्प बसा भाड्यांनो, ठेवा फोन, मला दिलासा देण्याऐवजी भीती कसली घालताय. मित्र म्हणाले, अरे आम्ही तुझ्यासोबतच आहोत, तुझं सगळं सुरळीत झाल्याशिवाय आम्हाला चैन पडायची नाही बाबा. आता ही मित्रमंडळी अशा वेळी तर खूपच चेव आल्यासारखं करतात. त्यांना फार उत्सुकता असते मित्राच्या पहिल्या रात्री काय घडतंय ते ऐकण्याची. पण सुरुवातीलाच इतकी विघ्न येत होती विजयच्या रस्त्यात, कारण पुन्हा आयुष्यभराचा प्रवास त्याचा विना अडचणीचा होणार होता. मग आज जागरण गोंधळ होतं. विजय सुपारी घेऊन पूजेला बसला, ड्युटीला एकटाच तेल घालत बसला. आणि मंजू मात्र तिची अडचण होते, शिवता शिवत चालत नाही म्हणून एका कोपऱ्यात खुर्ची घेऊन बसली. आणि मनीषानं टोमणा मारला मोठ्यानं, आता कशी डोक्यावर पदर घेत नाही, एकदा तेवढा घेतला, नुसती नाटक करते. आणि मंजूनं गुपचूप डोक्यावर पदर घेतला. आता ती खूप सुंदर दिसत होती पदर घेतल्यावर, एकदम खानदानी. मग तिला खुर्चीत बसलेलं विजयनं बघितलं आणि आता त्याला वाटलं की पुन्हा मनीषा तिला टोमणा मारणार, खूपच शायनिंग खाते, मॅडम लागून गेली की काय, सगळे पाहुणे रावळे खाली बसलेत, सासू सासरे चुलत सासू सासरे खाली बसलेत आणि ही मात्र खुर्चीत बसली आहे, असं मनीषा म्हणणार म्हणजे म्हणणार. आणि खेड्यातली लोकं तरी काय, ते तर नावं ठेवायलाच बसलेली असतात, त्यांना निमित्तच हवं असतं सुनांना नावं ठेवायला. आणि आपल्या बायकोला कोणीच कुठल्याच गोष्टीत नावं ठेवू नयेत असं विजयला वाटायचं. आणि त्यात मनीषाशी तर तुलना तिची कधीच करायची नाही तिची कोणीच, कारण तिची लायकी नाही मंजूसोबत तुलना करायची असं त्याला वाटायचं. माझी बायको सगळ्यात हटके आहे आणि युनिक पीस आहे. पण आता तिला खाली बस म्हणण्याची हिंमत विजयमध्ये नव्हती, कारण तिला जर राग आला तर त्याच्या भविष्यावर आणि रोमॅन्टिक जर्नीवर परिणाम होणार होता त्याचा. कारण मुलगी लग्नानंतर शिकत नाही या वाक्याचा परिणाम त्याला वर्षभर भोगावा लागला होता. तिला या शब्दाचा राग येईल असं त्याच्या स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि तिनं वर्षभर लग्न पुढे ढकललं होतं, पण तरीही ते वाक्य पकडून त्याला वर्षभर तिनं झुलवला होता. आणि आता उगीच खाली बस म्हणायचो आणि तिला राग यायचा आणि ती मला आणखीन किती झुलवत ठेवेल काय माहीत असं वाटून तो हळूच तिच्या भावाला म्हणाला, तिला सांगता का खाली बसायला? सगळ्यांदेखत असं खुर्चीवर बसणं बरोबर नाही ना वाटत, हे खेडेगाव आहे म्हणून म्हणतो, बाकी काही प्रॉब्लेम नाही. आणि तिचा भाऊ घाबरला आणि म्हणाला, सर आता तुमचं तुम्ही बघा, मला काही सांगू नका.
तरीही विजय म्हणाला, प्लीज प्लीज सांगा ना तिला, ती माझ्यावर चिडली तर माझं काही खरं नाही, आता कुठे माझ्याशी नीट वागते ती. मग तिच्या भावानं तिला हळूच सांगितलं, म्हणजे अगं खाली बस की, सगळे खाली बसलेत आणि तू एकटी खुर्चीवर बसलेली चांगली दिसत नाही. मग तिने खुर्ची बाजूला सरकवली आणि तिथंच खाली बसली. खाली बसून जास्त शिवता शिवत होते म्हणून ती एका कोपऱ्यात खुर्चीत बसली होती. तसं तिलाही ते पटलं होतं. आणि आज तिनं तिच्या लग्नातली तेल साडी की काय म्हणतात ना, ती साडी घातली होती. कपाळाला टिकलीवर मोठं कुंकू लावलं होतं स्वतःच, भांगात सुद्धा कुंकू भरलं होतं. आणि वा, किती सुंदर दिसत होती मंजू. विजयला खूप आवडली आणि त्यानं तिला एका खांबाजवळ उभा केलं आणि घरातल्या कॅमेऱ्यामधून तिचा फोटो काढला आणि ती सुद्धा हिरोईनसारखी फोटोसाठी त्याला पोज द्यायला लागली लाजत लाजत. मनीषाला अजिबात आवडलं नाही ते. किती कौतुक करतोय आतापासूनच बायकोचं, आणि माझा नवरा बघा दुसऱ्याच्या लग्नात पत्रावळ्या उचलतोय, असं तोंड वाकडं करत म्हणाली. मग आता मुरळ्या सुरू नाचायला लागल्या आणि मंजूला वैताग आला. बायकांनी अशी कंबर हलवलेली आवडत नसायचं तिला आणि पुरुषांनी बघत बसायचं. मग त्या गाण्यात विजयचं नाव, मंजूचं नाव एकत्र घ्यायच्या आणि गाणं म्हणत नाचायच्या. आणि आता त्यांनी त्या दोघांचं एकत्र नाव गुंफलं हेही तिला आवडलं. आता आपण कोणाच्या तरी नावावर रजिस्टर झालोय, कोणाची तरी अमानत, कोणाची तरी संपत्ती झालो आहोत आपण. कोणीतरी आपल्याला प्रोटेक्ट करतं, कोणाच्या तरी घरची इज्जत आहोत आपण. आपल्या रुसण्याचा, हसण्याचा कोणावर तरी परिणाम होतोय. आपण उपाशी राहिलो तर कोणाला तरी जेवण जात नाही. ही भावनाच खूप छान होती, खूप सुखावून जाणारी. आणि अशा वेळी तर तिचं मन प्रेमानं इतकं भरून जायचं की विजयला अगदी हृदयात खूप आत आत लपवून ठेवावं वाटायचं तिला. पण अजून काहीच सुरुवात झाली नव्हती बरं का. पण तरीही तिला आता खूप प्रेम वाटायला लागलं होतं त्याच्याबद्दल. पण कसलं प्रेम? तर हे मनाचं मनावर झालेलं प्रेम, एका आत्म्याला दुसऱ्या आत्म्यावर केलेलं प्रेम होतं. शरीराचं शरीरावर असलेलं प्रेम तिला माहीत नव्हतं अजून, आणि त्याचं अजून रक्त तिच्या तोंडाला लागलं नव्हतं. पण त्याची काळजी घेणं, त्याचं हसणं, तिला विनोद करून हसवणं, तिला आग्रह करून खायला घालणं हे आता तिचं तिलाच आवडायला लागलं. आणि त्याच्या मनावर तिच्या मनानं प्रेम करायला सुरुवात केली. आणि मग झालं की बायको शरीरानं त्याची होण्याअगोदर मनानं त्याची झाली होती. आणि कोणतीही स्त्री पुरुषाला आपलं शरीर देण्याअगोदर मन देत असते. आणि मंजूनं सुद्धा विजयला जागरण गोंधळाच्या दिवशी मन देऊन ती त्याच्याकडे फार प्रेमानं पाहत होती. त्याचं ते पिवळ्या भंडाऱ्यानं माखून गेलेलं कपाळ तिला फार आवडायचं आणि दिवटीच्या प्रकाशात उजळलेला चेहरा फार गोड वाटत होता.
आणि इतक्या गर्दीत तिला फक्त तोच दिसायचा. हवा हवासा वाटत होता, तिला आपलासा वाटत होता. तिचा मालक, तिचा स्वामी, तिचा कारभारी फक्त तोच होता. तिला पिक्चरमधल्या हिरोंपैकी गोविंद आवडायचा, कारण तो खूप हसवायचा. पण आता तिचा रिअल लाईफ हिरो तिला जास्त आवडायला लागला होता, कारण तो सुद्धा खूप हसवायचा. तो गोविंदा तर ओढून ताणून विनोद करतो, पण हा तिचा हिरो मात्र सहजरित्या अगदी बोल बोल म्हणेपर्यंत विनोद करून हसवायचा. तिला त्या मुरळ्यांचं नाच गाणं जास्त आवडायचं नाही, पण विजयरावांना मात्र ते खूप आवडायचं. जागरण तमाशा हे असलं काय काय लय आवडायचं. चावट कुठले, नको तिथे जाणार जागरण गोंधळ आणि तमाशा बघण्यासाठी. रात्र म्हणू नका, दिवस म्हणू नका, रात्रीचा दिवस करणार आणि जाणार म्हणजे जाणारच. आणि पहाटे पहाटे येणार. दुसऱ्या दिवशी 11 वाजेपर्यंत झोपणार, पण तमाशा बुडवणार नाही. थोडक्यात काय तर लोककलेची भन्नाट आवड होती. मग जागरण गोंधळ झालं आणि दुसऱ्या दिवशी तिचा भाऊ आणि मामी निघून गेले. आणि तिचा भाऊ म्हणाला, मी पूजा दिवशी पुन्हा येतो तिला न्यायला. पण आता खरं तर मंजूला म्हणू वाटत होतं की तू नको दगदग करू, मला हे सोडतील माहेरी. आणि आता बघा ना, पुण्यावरून जेव्हा 6-7 महिन्यांपूर्वी तो तिला कोल्हापूरला म्युच्युअल करून नेणार होता, तेव्हा विजय म्हणाला होता की आपण दोघंच जाऊया, तुझ्या भावाला नको न्यायला, त्यांची दगदग होईल. तेव्हा तिनं हट्टानं भावाला घेतला. पण आता तिलाच वाटत होतं की भावाला दगदग नको, आपण दोघे जाऊया. कारण त्यावेळी विजयवर तिचा विश्वास नव्हता, पण आता विजयवर तिचा विश्वास होता. यालाच म्हणायचं मंगलाष्टकांचा परिणाम. आणि आता मंजू जास्त बसून राहू शकली नाही आणि ती सरळ नंदेला म्हणाली, ताई आज मी कपडे धुते, मला आता काहीच करण्यासारखं काम नाही. मग नणंद म्हणाली, ठीक आहे धुवा. मग आता सकाळी सकाळी मंजू कपडे धुवायला लागली दगडावर वाकून. आणि बाथरूममधल्या खिडकीमध्ये विजय उभा होता, तिला चोरून बघत होता कपडे धुत असताना. ती नेमकी त्याच्या दिशेनं तोंड करून वाकलेली होती. तिने तिच्या साडीचा ओचा कमरेत खोचला होता आणि तिचे गुडघ्यापर्यंत पाय उघडे दिसत होते. आणि खाली वाकल्यामुळे पदर थोडासा सरकून ब्लाऊजमधून तिची छाती डोकावत होती. आणि ते सगळं बघून विजयच्या डोक्यात पुन्हा शिट्ट्या वाजायला लागल्या. खूपच लोभसवाणं असं ते दृश्य होतं. कोवळ्या उन्हात हळदीची पिवळी साडी घातलेली मंजू खूप सुंदर दिसत होती. तिची तजेलदार त्वचा खूप चमकत होती आणि त्याची नजर तिच्या पायाच्या नखापासून ते मस्तकापर्यंत फिरत होती आणि पुन्हा त्याच्या काळजात आग आग उठत होती.
हाय, काम करताना कपडे धुताना सुद्धा कोणी खूप सुंदर कसं दिसू शकतं असं त्याला वाटायचं. तो तिला चोरून बघतोय हे तिच्या 0% सुद्धा लक्षात नव्हतं. साडीवर काम करण्याची आता तिची ही पहिलीच वेळ, त्यामुळे थोडासा पदर इकडे तिकडे होत होता. आणि आता त्याला तिला सांगायचं होतं की बसून तरी कपडे धु आणि ती साडी खाली सोड, कारण अशा अवस्थेत तिला कोणी पाहिली तर ते त्याला चालणार नव्हतं, कारण ती फक्त त्याची प्रॉपर्टी होती आणि फक्त त्यानं तिला बघायचं. आणि मग त्यानं आता एक चिठ्ठीच लिहिली आणि चिवजवळ पाठवली. मंजूला तर काही कळेच ना की काय आहे त्या चिठ्ठीत. तिनं ते उघडून पाहिलं तर त्यात लिहिलं होतं, मंजू खाली बसून कपडे धुतेस का? आणि तेवढी खोचलेली साडी खाली सोड ना आणि पदर नीट घे ना. आणि आता तिला कळलं की तो कुठून तरी पाहतोय आणि म्हणून मग तिनं पटकन सगळंच झाकून घेतलं. खोचलेली साडी खाली सोडली, पूर्ण पदर घेतला डोक्यावरून आणि पुन्हा कमरेत खोचला. आणि आता त्याला तिचं काही दिसत नव्हतं, फक्त हात दिसायचे आणि त्याचा विरोध झाला. त्याला आता काहीच दिसेना आणि मंजू गालात हसायला लागली. ती सुद्धा खूप नॉटी होती. मग आता त्याचा चुलत मावस भाऊ जो होता त्याची विजयच्या जागरण दिवशीच पूजा घालण्यात आली, फक्त लग्नानंतर 2 दिवसात. जागरण गोंधळ तर त्यांनी थेट जेजुरीत जाऊनच घातलं. थोडक्यात कार्यक्रम आटोपला होता. कारण का तर म्हणे त्याची बायको त्याच्या खूपच मागं लागली आहे आणि सगळा कारभार त्याच्या हातात होता. तो विजयकडे आला आणि विजय म्हणाला, का रे संतू, खूपच फास्ट आवरलं रे तुझं सगळं, तेही 2 दिवसात. संतू म्हणाला, विजय दादा, अरे बायको खूपच सेक्सी वाटते माझी, तिला खूप घाई झाली आहे माझ्यासोबत संसार सुरू करण्याची. सतत फोन करून मागे लागली होती की लवकर लग्न करायचं, लवकर पूजा आवरायची आणि लवकर इंटिमेट व्हायचं. आणि आता बघ, तुझ्या पाठीमागून लग्न झालं, पूजा झाली, ती गेली आहे आता मांडव परतण्यासाठी. आणि तुला माहीत आहे का, उद्याच ती परत येणार आहे. तशी ती जायला नको म्हणत होती, पण रीत पाळावी लागते म्हणून पाठवलं. ती माझ्यावर खूप प्रेम करते रे, म्हणून ती राहू शकत नाही माझ्याशिवाय. आणि हे ऐकून विजयला किती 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 वाईट वाटत होतं, आता विचारूच नका. आणि त्याला तर रडायलाच आलं. आणि ही बघा माझी बायको, लग्न होऊन आज 6 दिवस झाले, अजून पूजेचा पत्ता नाही. सतत विघ्न येतात आमच्या लव्ह स्टोरीत. तिचं माझ्यावर प्रेम असेल की नसेल कुणास ठाऊक. मग आता संतूच्या घरचे त्याला म्हणत होते की बायकोला आता जाणू नकोस, एक पाळी येऊ दे मग आण. पण त्याची बायको तर त्याला खूपच आग्रह करत होती सुहागरात्र साजरा करण्याचा.
त्याच्या घरचे म्हणत होते की घाई करू नकोस, आधी एक पाळी येऊ दे, तिच्या पाळीची तारीख विचारून घे. आता त्यांच्या गावाला अशी थोडीशी विचित्र म्हणा किंवा मुलीच्या कुमारिकत्वाची परीक्षा घेण्याची पद्धत म्हणा अशी होती की जर लग्न झाल्यानंतर मुलीला पहिली पाळी आली की समजायचं मुलगीमध्ये काही दोष नाहीत किंवा तिचं बाहेर कुठेच काही नाही. आणि जर पाळीच नाही आली तर ती येईपर्यंत एकत्र झोपायचं नाही, म्हणजे मुलगी पवित्र आहे की नाही ते कळतं. आणि आता विजयचा तो भाऊ संतू विचित्र काचरीत सापडला होता. आता घरच्यांचं ऐकायचं की बायकोचं ऐकायचं? घरचे म्हणायचे पाळीची तारीख जवळ आली आहे तिच्या, थोडे दिवस थांब, म्हणजे पुन्हा टेन्शन नाही, पुन्हा आयुष्यभर हेच करायचं आहे. आणि आता शेवटी त्यानं 4 दिवस पुढे ढकलून बायकोला आणलीच. तरी घरचे म्हणत होते की आणली तर आणली, सुहागरात्र तरी करू नकोस. तरीही त्या दोघांनी तयारी केलीच सुहागरात्रीची. आणि ज्या दिवशी तो तिच्याजवळ गेला तसं तिला उलट्यांचा त्रास सुरू व्हायला लागला आणि तिला काहीच सुचेना. तिची तब्येत बिघडली आणि त्या रात्री त्यानं काहीच केलं नाही. विजय मात्र इकडं तळमळत होता आणि विचार करत होता की आता संतूची सुहागरात्र झाली असेल, तो आणि ती एकमेकांच्या मिठीत झोपले असतील. माझ्या पाठीमागून त्यानं लगेच सगळं सुरळीत झालं. किती लकी आहे तो आणि माझी बायको माझ्यापासून किती दूर झोपली आहे. मग आज मंजूच्या पाळीचा तिसरा दिवस होता आणि विजयच्या भावानं संतूनं बायकोला दवाखान्यात नेली. पण ती म्हणत होती नको, मला दवाखान्यात नका नेऊ, काही नाही झालं मला. पण तिची तब्येत खराब झाली होती आणि तिला दवाखान्यात नेली आणि झालं की डॉक्टरांनी सांगितलं की ती प्रेग्नंट आहे 2 महिन्याची. आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानं तिकडच्या तिकडंच तिला जाब विचारला आणि ती म्हणाली माझं एका मुलावर प्रेम होतं, आमच्यात शरीर संबंध निर्माण झाले, मला लग्न करायचं नव्हतं, त्याच्याशीच लग्न करायचं होतं, पण घरचे तयार नव्हते आणि मला आमच्या दोघांच्या प्रेमाची निशाणी मारायची नव्हती, वाढवायची होती, म्हणून सुहागरातची मी घाई करत होती, जेणेकरून लगेच पहिल्या प्रयत्नात गर्भ राहिला असा डंका पिटायचा आणि हे बाळ संतूचं आहे असं सांगायचं, असा तिचा प्लॅन होता. आणि बहुतेक त्याच्या घरच्यांना हे सगळं कळलं होतं काय की, म्हणून ते त्याला घाई करू नको असं म्हणत होते. आणि तो तिला तिकडूनच माहेरी पाठवून चेहरा लटकवून घरी आला. कालचा त्याचा उतावळा हसरा चेहरा पडलेला होता आणि सगळं संपल्यासारखं झालं होतं.
8 दिवसातच त्याचं लग्न झालं. फास्ट फास्ट पूजा झाली, जागरण गोंधळ फास्ट झाला, फास्ट हनीमूनची तयारी पण झाली आणि फास्ट फास्ट लग्न मोडलं सुद्धा. आणि विजयच्या कानावर सगळं आलं आणि विजयने खरं तर देवाचे आभारच मानले. जाऊ दे, उशिरा का होईना सुरुवात होईल, पण देवा तू करतो तेच बरोबर असतं. पण माझी मंजू एक नंबरी सोनं आहे. ती किती खडूस आहे. इतक्या जवळ असून तिने मला दाणासुद्धा टाकला नाही. सगळं स्लोली स्लोली होऊ दे देवा, मला काही घाई नाही, पण सगळं परफेक्ट होऊ दे. कारण मला इतक्या फास्ट फास्ट उरकून बायको गमवायची नाही. ती तर मला आयुष्यभर हवी आहे, अगदी 7 जन्मासाठी. असं म्हणून तो पुन्हा लांबूनच गोऱ्या गोमट्या मलाईच्या पेढ्यासारख्या मंजूला बघून तोंडात आलेलं पाणी गिळत बसला. सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्हाला एखादं पुस्तक वाचून दाखवलं तर चालेल का? म्हणजे त्याच्यामध्ये वर्ड नसतील, फक्त माझा आवाज असेल. तसं जर आवडत असेल तर नक्की सांगा. Thank you.